तांबाटी ग्रुप ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम यांना आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार जाहीर. राज्य शासनाच्या वतीनं रायगड जिल्ह्यातील ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम यांची निवड. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम यांना राज्य शासनाचा आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार जाहीर झाला आहे. ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम यांनी ग्रामपंचायत हद्दीत विविध नाविन्यपूर्ण असे उपक्रम राबवले आहेत. ग्रामपंचायत तांबाटी येथे राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध समित्यांनी देखील पाहणी करत कौतुक केलं होतं. कोकण विभागातून रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत तांबाटी येथील ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम यांना आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार जाहीर झाल्यानं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे.
करून सांगायचं झालं की आपण ह्या सेवेत काम करत असताना काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याचा नेहमी एक मानस असतो. या अनुषंगाने ज्या ज्या पंचायतीमध्ये आपण काम केलेलं आहे त्या त्या पंचायतीमध्ये आपण नाविन्यपूर्णच असं काम केलेलं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर पहिले अलिबागला काम केलेलं आहे, तर तेव्हा तिथे राष्ट्रीय पेयजलच्या योजना झालेल्या आहेत, भारत निर्माणच्या पाणीपुरवठा योजना झालेल्या आहेत. कुंभिवली ग्रामपंचायतीसारख्या ठिकाणी आलो तर जलस्वराज्य टप्पा क्रमांक 2 कोकणातला पहिला प्रकल्प तिथे झालेला आहे. त्याचं ई भूमिपूजन त्यावेळेला तत्कालीन सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्यावेळी झालेलं होतं आणि तो कोकणातला पहिला प्रकल्प होता. त्यानंतर असं मी सावरोळी ग्रामपंचायतीला काम केलं, त्यानंतर मी वडगावलाही काम केलं ग्रामपंचायतीमध्ये. आता मी तांबाटीला काम करतो आहे, तर तांबाटी ग्रामपंचायतीमध्येही वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण आम्ही काम केलेलं आहे. आणि नाविन्यपूर्ण काम करत असताना या ज्या ज्या ग्रामपंचायतीत काम केलेलं आहे त्या ग्रामपंचायतीत विशेषतः तांबाटीला सांगायचं झालं तर तांबाटीला मागच्याच वर्षी कोकणातला विभागातला पहिला असा 50 लाखाचा पारितोषिक माझी वसुंधरा अंतर्गत प्राप्त झालेला आहे. राज्यात 7 नंबरला आणि कोकणात 1 नंबरला आम्ही आहोत. तसेच गेल्याच वर्षी आम्हाला संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानमधून जिल्ह्यातला 1 नंबरचं पारितोषिक आणि 6 लाखाचं पारितोषिक मिळालेलं आहे. तसेच परत गेल्या वर्षी स्मार्ट ग्रामचं आम्हाला बक्षीस मिळालेलं आहे. तिथेही आम्ही 1 नंबरला आम्ही राहिलेलो आहोत. हे सर्व करत असताना आम्हाला वेगवेगळ्या केंद्राच्या समित्याही भेट देतात. आमच्या ग्रामपंचायतीला हरियाणातून समिती आलेली आहे, मध्य प्रदेशवरून आलेली आहे, दिल्लीवरून समिती आलेली आहे, जलशक्ती मंत्रालय केंद्र सरकार यांच्या माध्यमातून समिती आलेली आहे आणि यशदा पुणे यांच्या माध्यमातूनही समिती आलेली आहे. अशा वेगवेगळ्या समित्या येत असतात आणि आम्ही जे काम करतो आहे त्याचं कामाची पाहणी तसेच मार्गदर्शन हे करत असतात. निश्चित जबाबदारी वाढलेली आहे आणि यापुढेसुद्धा चांगलं काम आणखी करण्याचा मानस आहे. सगळ्यांच्या सहकार्याने ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, कर्मचारी यांच्या सगळ्यांच्या सहयोगाने मला आणखी काम करण्याची संधी आहे आणि नक्कीच याच्यापेक्षा वेगळं आणखी काहीतरी काम माझ्या हातून घडेल हे मी आपणास सांगतो.
आमची पंचायत गुरुग्राम पंचायत तांबाटी आहे आणि आज आमच्यासाठी एक आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस म्हणजे जे माझे सहकारी ग्रामविकास अधिकारी व प्रशांत कदम साहेब यांना जो महाराष्ट्र शासनाकडून पंचायत राजकडून जो पुरस्कार मिळाला आहे आदर्श ग्रामविकास अधिकारी, ही आमच्यासाठी, आमच्या पंचायतीसाठी आणि पंचायतीच्या प्रत्येक नागरिकासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि तो त्यांना मिळालेला पुरस्कार त्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. नक्कीच, कारण जो मला दिलेला पुरस्कार मिळाला म्हणजे जाण्याचा योग आला, जाण्याची संधी मिळाली आणि जो सन्मान मिळाला त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा आमच्या सहकाऱ्यांचाच आहे, अगदी प्रशांत कदम साहेबांचाच आहे. त्यांना एखाद्या व्यक्तीला जो पुरस्कार मिळत असतो तो ही काय राजकीय वारसा नसते किंवा आणखीन वारसा हक्काने तो पुरस्कार मिळत नाही. या पुरस्कारामागे एक तपश्चर्या असते, एक कष्ट असतात, एक मेहनत असते आणि उल्लेखनीय कामगिरी, तळागाळात जाऊन अगदी शेवटच्या घटकापर्यंत विकास पोचवणे, त्यांना अगदी त्या विकासाच्या प्रवाहात आणणे, हा सर्व सर्व काम करत असताना अनेक प्रसंगाचा सामना करून अगदी त्या विकासापर्यंत आणि त्या शिखरापर्यंत आपली पंचायत कशी पोचेल, आपला नागरिक प्रत्येक घटक कसा पोचेल यासाठी केलेले प्रयत्न आणि तो प्रयत्न ज्या वेळेला लोकांच्या नजरेत येतात, इवन शासनाच्या जेव्हा निदर्शनास येतात त्यावेळेला हा शासनाने केलेला त्यांच्या गुणांचा, त्यांच्या कामांचा हा गौरव आहे.